दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लंडनमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीचे खोटे दाखले बनवून पेण तालुक्यातील आंबेघर येथील जागा हडपल्याचा आरोप एका महिलेने केला आहे. फसवणूक झाल्याचे कळताच पेण पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भारती साठे, वय वर्ष 75, राहणार उरण यांचे आजोबा दत्तात्रय नारायण कणेकर यांचा मृत्यू 25 जानेवारी 2003 रोजी लंडन येथे झाला असून ते सन 2013मध्ये हयात नसतानाही आरोपी दीपक जयस्वाल याने आजोबांचे रेशन कार्ड, मतदान कार्ड बनावटी तयार केले. त्यानंतर आजोबांच्या मृत्यूनंतर वारस म्हणून भारती साठे यांच्या मालकीची आंबेघर येथील मिळकत हडप करण्याच्या उद्देशाने आणखी दोन जणांच्या संगमताने तोतया मालक उभा करून पेण येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे खरेदी खत नोंदवून फसवणूक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दीपक महेश जयस्वाल राहणार चेंबूर, तोतय्या दत्तात्रय नारायण कणेकर राहणार मानपाडा, राहुल आत्माराम राहणार कल्याण, अनिल तुकाराम राहणार डोंबिवली या चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Vikram Nacharkhede करत आहेत. Lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.